दिल्लीच्या निवडणुकीचा प्रचार आता शेवटच्या टप्प्यात आलाय आणि शेवटच्या टप्प्यात बाजी कशी पलटणार याकडे सगळ्यांचं लक्ष असलं तरी असे बारा मतदारसंघ आहेत जिथे आपचा विजय मुस्लिम मतदारांच्या हाती आहे आणि इथे जर मुस्लिमांनी काँग्रेसला साथ दिली तर kejriwal यांचं दिल्लीत पुन्हा सरकार बनवण्याचं स्वप्न धुळीस मिळू शकतं. दिल्लीतील असे कोणते मतदारसंघ आहेत आणि हे मुस्लिम मतदार हा फॅक्टर दिल्लीत आजवर कसा काम करत आलाय आणि यंदाच्या निवडणुकीत दिल्लीचा मुस्लिम मतदार कुणाच्या पारड्यात आपलं झुकतं माप टाकणार हे आपण जाणून घेणार आहोत आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. नमस्कार, मी मनसूर आणि द पॉलिटिक्समध्ये तुमचं स्वागत आहे. दिल्लीत मुस्लिमांची लोकसंख्या आहे जवळपास एकवीस पॉईंट सहा लाख इतकी. दिल्लीच्या एकूण लोकसंख्येपैकी बारा ते पंधरा टक्के लोकसंख्या ही मुस्लिम आहे. दिल्लीतील एकूण सत्तर पैकी बारा मतदारसंघ असे आहेत जे मुस्लिम बहुल म्हणता येतील, ज्यात सीलमपूर, मटिया महल, ओखला, मुस्तफाबाद, बल्लीमारान, बाबरपूर अशा सहा ठिकाणी मुस्लिम लोकसंख्या ही पस्तीस ते पन्नास टक्क्यांच्या घरात आहे. तर सीमापुरी, गांधीनगर, चांदनी चौक, सदर बाजार, विकासपुरी आणि करावलनगर या मतदारसंघात मुस्लिमांची लोकसंख्या पंचवीस ते वीस टक्क्यांच्या आसपास आहे. यातील सीलमपूर, मटिया महल, ओखला, मुस्तफाबाद, बल्लीमारान आणि बाबरपूर हे सहाही मतदारसंघ आपने दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीत एक हाती जिंकले होते. या सहाही मतदारसंघात काँग्रेसला फक्त एक आकडी मतटक्का मिळवता आला होता. दोन हजार पंधराच्या निवडणुकीबद्दल बोलायचं झालं तर सत्याहत्तर टक्के मुस्लिम मतदारांनी आपला मत दिलं होतं आणि दोन हजार पंधराच्या निवडणुकीत मुस्लिमांची लक्षणीय संख्या असलेल्या दहापैकी नऊ मतदारसंघात आपने विजय मिळवला होता. फक्त मुस्तफाबादची जागा भाजपने जिंकली होती. दोन हजार वीसमध्ये आपने सॉफ्ट हिंदुत्व स्वीकारलं तरी जवळपास त्र्याऐंशी टक्के मुस्लिम मतं ही आपच्या बाजूनच राहिली होती. जहांगीरपुरे येथे झालेल्या दंगलीत बांगलादेशी मुस्लिम आणि अनधिकृत येऊन राहिलेल्या रोहिंग्या मुस्लिमांचा समावेश आहे असं वक्तव्य करून arvind kejriwal यांनी या घटनेची संपूर्ण जबाबदारी भाजपच्या केंद्रीय सरकारवर ढकलून दिली होती. मात्र मुस्लिमांवर झालेल्या हल्ल्याविषयी kejriwal यांचं कथित मौन आणि आपची सावध भूमिका यामुळे दिल्लीच्या दोन हजार बावीसच्या महानगरपालिका निवडणुकीत मुस्लिम मतं ही काँग्रेसकडे वळाली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पराभव झाल्यानंतर आपने सॉफ्ट हिंदुत्व स्वीकारलं आणि त्याची मुस्लिम मतात असलेली सेक्युलर ही ओळख हळूहळू कमी व्हायला लागली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचे आकडे जर आपण दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीशी जुळवून पाहिले तर आपची चौतीस टक्के मुस्लिम मतं कमी झालेली दिसत आहेत. दुसरीकडे भाजपची अकरा टक्के तर काँग्रेसची एकवीस टक्के मुस्लिम मतं वाढलेली आहेत. मुस्लिम मतांसाठी आप आणि काँग्रेसमध्येच खरी टक्कर असल्याचं दिसतंय. मुस्लिम मतदार हा दिल्लीत काँग्रेसचा पारंपरिक मतदार राहिलेला आहे. मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर देशातील मुस्लिमांनी प्रादेशिक पक्षांना पसंती दिल्याचं दिसतंय. जसं की उत्तर प्रदेशात समाजवादी पक्ष तर बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस. नेमकी अशीच परिस्थिती दिल्लीत आहे. सध्या मुस्लिम मतदारांचा शिफ्ट आपकडे झालेला दिसतोय. मात्र दोन हजार वीस नंतर आपने वेळोवेळी घेतलेली हिंदुत्ववादी भूमिका यामुळे मुस्लिम हळूहळू का होईना पण पुन्हा काँग्रेसकडे वळतोय. गेल्या काही निवडणुकीत काँग्रेसला मिळालेली मुस्लिम मते पाहिले तर हा आकडा स्पष्ट होतो. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत सहासष्ट टक्के, दोन हजार वीसच्या विधानसभेत तेरा टक्के आणि दोन हजारच्या लोकसभेत पुन्हा चौतीस टक्के मतं काँग्रेसला मिळाली.
आपला मिळालेली मुस्लिम मतं पाहिली तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत ती अठ्ठावीस टक्के होती, दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीत ती त्र्याऐंशी टक्के झाली आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत ते एकोणपन्नास टक्के इतकी होती. आता या निवडणुकीत कोणत्या पक्षाने किती मुस्लिम उमेदवार दिलेत याच्यावर एक नजर टाकूयात. दोन हजार पंचवीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने यावेळी सात मुस्लिम उमेदवार उभे केले आहेत. दोन हजार वीसमध्ये त्यांनी पाच तर दोन हजार पंधरामध्ये सहा मुस्लिम उमेदवार दिले होते. भाजपने एकही मुस्लिम उमेदवार दिलेला नाहीये. मटिया महल येथून एक मुस्लिम उमेदवार देण्याची प्रथा भाजपने एकोणीसशे त्र्याण्णव नंतर बंद केली आहे असं दिसतंय. एम I एमने दोन मुस्लिम उमेदवार दिलेत. ते मतदारसंघ आहेत ओखला आणि Mustafabad. C A A N R C आंदोलन आणि दोन हजार वीसच्या दिल्ली दंगलीचा हा भाग आहे. आपपासून दुरावलेला मुस्लिम मतदार एम I am स्वतःकडे वळवू पाहतंय. बी एस पी दिल्लीत सर्व सत्तर जागा लढवत आहे, त्यातील चार उमेदवार हे मुस्लिम आहेत. तर अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दिल्लीत तीस जागा लढवतोय आणि तब्बल त्यांनी बारा मुस्लिम उमेदवार दिलेले आहेत. तर भरभरून वोट देणाऱ्या मुस्लिम समुदायातील फक्त चारच उमेदवार आपने उभे केलेले आहेत. दिल्लीत पुन्हा जागा जिंकायच्या तर काँग्रेसला मुस्लिम मतं महत्वाची आहेत. म्हणूनच काय काँग्रेस नेते आणि लोकसभा विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी त्यांच्या प्रचाराची सुरुवात मुस्लिम बहुल असलेल्या सिलमपूर येथे रॅली घेऊन केली. दिल्लीत पुन्हा जागा जिंकायच्या तर काँग्रेसला दलित, मुस्लिम आणि ओबीसी मतदारांची जुळणी करावी लागणार आहे. त्यासाठी rahul gandhi मुस्लिम तसेच दलित बहुल मतदारसंघात दौरे करताना दिसतात. दिल्लीत एकूण बारा एस सी आणि दहा मुस्लिम बहुल मतदारसंघ आहेत. या बारा एस सी राखीव मतदारसंघात मुस्लिम मतांची संख्या देखील लक्षणीय आहे. त्यामुळे या बावीस मतदारसंघावर काँग्रेसने लक्ष दिलं तर आपला डॅमेज करून यातील काही जागा काँग्रेसला जिंकता येणार आहेत. दोन हजार तेरा साली आपची दिल्लीत हवा असली तरी काँग्रेसने आठ जागा जिंकल्या होत्या. त्यातील या चार जागा होत्या त्या मुस्लिम बहुल एरियातील. त्यामुळे आपला पारंपरिक मतदार पुन्हा आपल्याकडे वळवण्यासाठी काँग्रेस आखणी करतोय. पण मुस्लिम मतदार आपची साथ सोडून खरंच काँग्रेसकडे वळेल का? I P S एने दिल्लीत केलेल्या सर्वेनुसार दिल्लीतील सर्वाधिक अशिक्षित समाज हा मुस्लिम समाज आहे आणि सर्वाधिक बेरोजगार देखील मुस्लिमच आहेत. kejriwal यांची महत्वाकांक्षी मोहल्ला क्लिनिक योजना मुस्लिम बहुल भागात पोहोचली नाहीये असं चित्र आहे. मुस्लिम बहुल भागात प्रति वॉर्ड झिरो पॉईंट एकतीस टक्के मोहल्ला क्लिनिक आहेत, तर दिल्लीत प्रति वॉर्ड एक पॉईंट नऊ टक्के मोहल्ला क्लिनिक आहेत. इतर दिल्लीकरांप्रमाणेच मुस्लिम समाजातील मतदाराला देखील खराब रस्ते, अरुंद गल्ल्या, अपूर्ण बांधकाम, कचरा, पायाभूत सुविधांचा अभाव अशा समस्यांना सामोरं जावं लागतंय. aap आणि काँग्रेस या दोन पक्षांमध्ये मुस्लिम मतांवरून सुरू असलेली चढाओढ भाजपच्या पथ्यावर पडू शकते असंही चित्र आहे. त्यामुळे काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे असा प्रचार kejriwal करताना दिसत आहेत. दिल्लीच्या मुस्लिमांपुढे उत्तम पर्याय कोण? काँग्रेस, aam aadmi party की भाजप? हे निकालातून आपल्याला समजेलच. पण तुम्हाला काय वाटतं, दिल्लीचा मतदार कुणाच्या पाठीशी उभा राहणार हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.